नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा, पूर्ण बघा तुम्ही. तर मी पंधरा दिवस झालं अप्लाय केला होता व्हाईट लिस्टसाठी. तर finally मी White list Meeshoवर झाले. मी आता किती पण ऑर्डर करू शकते. मग त्यांनी कसं असते बघा, आता तुम्ही माझे ब्लॉग बघितले असेल की मी साड्या वगैरे विकते आणि रिटर्न करते. तर ते कसं असते सांगू का, Meeshoमध्ये अप्लाय करावं लागते आपल्याला व्हाईट लिस्टसाठी. तिथं अप्लाय केल्याच्या बाद आपल्याला पंधरा दिवस वीस दिवस जर तुमची I D जर चांगली असेल तर वीस या पंधरा दिवसामध्ये तुम्ही White list होऊन जाता. तसं मी झाले मस्तपैकी. आता मी किती पण ऑर्डर करू शकते, किती पण कॅन्सल करू शकते, माझी I D block होणार नाही. तर आता Meeshoवर केलेली आहे, अजून मिंत्रा, अजून फ्लिपकार्ट ह्या दोन्ही पण याच्यावर अजून मी अप्लाय केलं नाही आहे, करणार आहे. त्याचे पण काही कॅटेगरी आहे त्यांची पण. मग त्यांनी जसं फ्लिपकार्टचं कसं आहे, एक कोणची पण वस्तू खरेदी करा आणि त्याचा एक व्हिडिओ टाका, नंतर ते अप्लाय करू शकता आपण. आणि मिंत्रावर कसं आहे, सहा महिन्याच्या बाद चेंज होत राहते, पण Meeshoमध्ये आपलं आयुष्यभर आपला I D मध्ये ब्लॉक होणार नाही. आपण किती पण ऑर्डर करा, किती पण रिटर्न करा, आपली I D block होणार नाही. म्हणून आता मी White list झाले, आता मी किती पण खरेदी करू शकते, किती पण रिटर्न करू शकते. तर कसं केले काय नाही केले, जर तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्कीच यावर व्हिडिओ मी करणार आहे. आणि आता मी किती पण ऑर्डर करून तुमच्यासोबत आणखीन व्हिडिओ शेअर करू शकते साड्यांच्या, अजून शोचं सामान, किचनचं सामान भरपूर ऑर्डर करू शकते. आता माझी I D block होणार नाही आहे. तर त्याची पण काही कॅटेगरी आहे मीशो Meeshoमध्ये. इंस्टाग्रामवर पन्नास फॉलोअर पाहिजे आणि यूट्यूबला ते पण पन पकडून घ्या पन्नासच पाहिजे, तर तुम्ही White list होऊन जाता. तिथं अप्लाय करावं लागते तुम्हाला. तर तुम्हाला पंधरा दिवसामध्ये जर तुमची I D जर चांगली असेल, तुमचं कंटेंट जर चांगला असेल तर लगेच होते. मग जर तुमचे I D वगैरे चांगली नसेल या तुम्ही दुसरं कोणचं कंटेंट टाकत असेल तर ते थोडंसं उशीर लागते. पण माझी I D तुम्हाला माहिती आहे, कंटेंट वगैरे माझं माझं स्वतःचं आहे. आणि आता मी स्वतः मिनी ब्लॉग वगैरे चालू केलं तर ते माझंच आहे, मला कोणी कॉपीराईट देऊ शकत नाही, कॉपी स्ट्रीक देऊ शकत नाही, काहीच नाही. माझं स्वतःचं कंटेंट आहे, मी स्वतः मी म्हणून मी मी जे आहे ना रील आहे ना, मी रील वगैरे करणार गेले ह्याच कारणानं, कारण कसं रील आपण केलं की ते दुसऱ्याचं कंटेंट असते, तर मला माझं स्वतःचं करायचं आहे, स्वतःचंच. म्हणून मी मिनी ब्लॉग चालू केले इंस्टा इंस्टाग्रामवर पण, फेसबुकवर पण आणि यूट्यूबला पण मिनी ब्लॉगच, कारण ते माझं स्वतःचं आहे. मला कोणी कॉपीराईट देऊ शकत नाही, काहीच नाही. मी माझं स्वतःचं दाखवून टॅलेंट तुमच्यापर्यंत माझं म्हणताना मी शेअर करू शकते सगळ्या गोष्टी. म्हणून तर मी तुम्हाला बी सांगते की स्वतःचं कंटेंट टाका, की दुसरं कोणाचे पण व्हिडिओ घेऊन टाकू नका, दुसऱ्याबद्दल बद्दल काय बोलू नका, त्यांनी दुसऱ्या रोस्ट वगैरे करताना तर ते काय करू नका, स्वतःचं कंटेंट टाका. अजून मेन बात रीलवर वगैरे काही व्हिडिओ करू नका, गाण्यावर वगैरे. स्वतः स्वतःच्या आवाजावर आपण जेवढे कमी यूज आले तरी चालेल, पण आता कमी यूज आले ना पुढे चलून त्याला खूप महत्त्व आहे, कारण तुम्ही स्वतःच्या कंटेंटनं तुम्ही ओळखू शकता असं. तर हीच मोठी चूक केली होती मी, रीलच्या मागे लागले, गाण्याच्या मागे लागले, तर हीच माझी खूप मोठी चुकी होती. आता स्वतःचं बघणार, स्वतःचंच काहीतरी करणार, स्वतःच्या आवाजावरच व्हिडिओ करणार. मला एक लाईक आलं तरी चालेल, पण मी स्वतःच्या याच्यावरच करणार बस. आता मी पंधरा दिवस झालं अप्लाय केला होता, पण मला आता याच्यामध्ये पण कामयाबी भेटली, म्हणताना अप्लाय केली मी आणि मी White list झाली. असंच माझं कंटेंटसुद्धा आता लोकांना आवडत नसन तरी पण दोन वर्षानं दहा वर्षानं माझं कंटेंट लोकांना आवडणारच म्हणजे आवडणार, हे मला विश्वास आहे. कारण मी स्वतःच टाकते, दुसऱ्याचे कॉपीराईट म्हणजे कॉपी करत नाही, ठीक आहे. आणि मला खूप म्हणजे मी लई खुश आहे मी. आता मी किती पण ऑर्डर करू शकते, किती कॅन्सल करू करू शकते, माझी Meesho I D block होणार नाही. पहिलं आपल्याला Meeshoवर White list व्हावं लागते, तेव्हाच आपल्याला म्हणजे आपण दुसऱ्या म्हणजे दुसरं आपण सामान विकू शकता. माझं बघून करू नका, कारण मी अप्लाय केला होता म्हणून मला ती परवानगी भेटलेली आहे की मी आता किती पण रिटर्न करू शकते, किती पण घेऊ शकते. तसं तुम्ही करू शकत नाही जोपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तर तुम्ही काय करा, पहिले अप्लाय करा, नंतर तुम्ही स्वतःचं कंटेंट तुम्ही बनवू शकता. आणि मला सगळ्याला हेच सांगणं आहे माझ्या बहिणींना की ताईनो, तुम्ही पण जर तुमचे फॉलोअर आणि सबस्क्राईब जर जास्त असेल ना तर तुम्ही सुद्धा Meeshoवर White list व्हा, अप्लाय करा आणि भरपूर पैसे कमवा, कारण त्यामध्ये खरंच भरपूर पैसे आहेत. थोडेसे कमी पहिल्यांदा येतात ते, त्यांनी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल ना तर मी किती पैसे कमवले मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाख सांगते. तुम्ही मला कमेंट करा की ताई मला तुमचे पेमेंट दाखवा, तर मी दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. तर पहिल्यांदा तर आपल्याला थोडंसं वाटते, पण कसं असते एक रुपयापासूनच आपली सुरुवात होती, कोणची पण शून्यापासूनच होती, माहिती आहे ना तुम्हाला. तर शून्यापासून आपली सुरुवात होती, डायरेक्ट आपल्याला लाखानं नाही कमवू शकत, पण खूप म्हणताना आपण जर व्हायरल गेलं लाखानं कमवू शकता आपण, लक्षात ठेवा. कोणचं पण काम आहे ना, मेहनत नाही केलं ना ते नक्कीच यश भेटते त्याला, बरोबर की नाही. तर मी पण तेच विचार केलाय म्हणून मी मिनी ब्लॉग चालू केले इंस्टाग्रामवर आणि स्वतःचाच कंटेंट टाकणार. तुम्हीही टाका, दुसऱ्याचे व्हिडिओ वगैरे टाकू नका आणि लवकर लवकर White list व्हा तुम्ही पण. खूप साऱ्या अशा साड्या वगैरे आणा, मस्त अप्लाय करा आणि पैसे भरपूर कमवा. कारण कसं असते, आपण मीडियावर आहे पण काहीच उपयोग नाही, दुसऱ्याला बोलता, लाईक कमेंट करता, याच्यातच आपली सगळी म्हणजे आणि पाच सहा वर्ष तर याच्यातच गेलं. ह्याला बोला फोनवर, त्याला बोला फोनवर, ह्याला मस्के लावा, त्याला मस्के लावा, ह्याला लाईक कमेंट करा म्हणा, ह्या ग्रुपमध्ये जा, त्या ग्रुपमध्ये जा. बिलकुल असं करू नका. स्वतःचं बघा, स्वतःचा आवाजावर व्हिडिओ टाका, स्वतःचं करा. नाव कमीलं तरच सगळे लोक आपल्या जवळ येणार.
आणि मी खूप खुश आहे आज, कारण मी White list झाले मस्तपैकी. तर माझी इच्छा आहे की माझे जे बहिणी आहेत ना ते सुद्धा व्हावं White list. मग त्यांनी तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, मी नक्कीच मी शेअर करणार तुझ्या तुमच्यासोबत की मी White list कशी झाली काय नाही आणि किती कमीले पैसे ते पण मी तुम्हाला सांगणार. तर चला मी इथंच मी ब्लॉग खतम करते, कारण मला छोटासाच व्हिडिओ करायचा होता, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हणून मी हा ब्लॉग केला आहे तुमच्यासाठी. तर माझ्या ब्लॉगला तुम्ही भरपूर कमेंट करा आणि सांगा की तुम्हाला White list व्हायचं आहे का, माहिती पाहिजे आहे का, तर मी नक्कीच तुमची मदत करणार. तर चला मी इथंच मी ब्लॉग खतम करते. तर स्वतः काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटलेत. अजून खूप छान ऑर्डर करून मी भरपूर वस्तू तुमच्यासाठी आता घेऊन येऊ शकते, मला आता कशाचं टेन्शन नाही. ठीक आहे, तर चला बाय, काळजी घ्या. इथंच मी ब्लॉग खतम करते. चला बाय.